आता तुम्ही ऐकणार आहात वॅक्सिंग किंग Cyrus Poonawala, Rohan Gujar यांच्या आवाजात. पुण्यातल्या एका जगप्रसिद्ध उद्योगपतीच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा प्रसंग. व्यवसायाचा मोठा व्याप, हजारो कर्मचारी, डोळे दिपवतील असं वैभव, दिमतीला शेकडो गाड्या आणि तितकेच नोकर चाकर. या उद्योगपतीकडे एक ड्रायव्हर कामाला होता. अनेक वर्षांपासून तो या उद्योगपतीच्या सेवेत होता. अगदी इमाने इतबारे मालकाची सेवा करणारा, वक्तशीर, प्रामाणिक, सच्चा माणूस. शहरात आणि शहराबाहेर कुठेही जायचं असलं की या ड्रायव्हरच्याच हाती गाडीचं स्टेअरिंग असायचं. या उद्योगपतीकडे येणाऱ्या बड्या पाहुण्यांना विमानतळावरून आणण्यासाठी कधीकधी याच ड्रायव्हरची वर्णी लागायची. त्याखेरीज सांगितलेलं कोणतंही काम ताबडतोब चोख बजावणं हा त्याचा गुण. कामचुकारपणा नाही, कधी कामावरून पगारावरून तक्रार नाही की कोणतीही कुरबुर नाही. या उद्योगपतीकडे महागडी लिमोझिन होती. ती चालवायची मुभा फक्त याच ड्रायव्हरला होती. अशा या ड्रायव्हरचं निधन झालं त्यावेळी हे उद्योगपती कामानिमित्त मुंबईत होते. त्यांना ही बातमी कळवण्यात आली. तेव्हा मी आल्याशिवाय पार्थिव जागेवरून हलवू नका असा निरोप त्यांनी दिला. हे ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटलं. हे उद्योगपती इथं आल्यावर नेमकं काय करणार आहेत याची उत्सुकताही सगळ्यांना लागून राहिली. साधारण 2 तासांनी स्वतःच्या हेलिकॉप्टरनं हे उद्योगपती पुण्यात पोहोचले आणि या ड्रायव्हरच्या घरी गेले. तिथं त्यांनी त्यांची आवडती लिमोझिन गाडी पोहोचवायला सांगितलं होतं. या उद्योगपतीनं ड्रायव्हरच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेतलं आणि ते पार्थिव लिमोझिन गाडीत ठेवायला सांगितलं. त्यानंतर हे उद्योगपती स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसले आणि लिमोझिन गाडी स्वतः चालवत ड्रायव्हरचं पार्थिव स्मशानभूमीपर्यंत नेलं. त्यानंतर पार्थिवाला खांदाही दिला. उद्योगपतींचं हे कृत्य बघून तिथं जमलेल्यांचे डोळे भरून आले. या ड्रायव्हरचं नाव गंगादत्त आणि त्या उद्योगपतींचं नाव डॉक्टर Cyrus Poonawala. Cyrus Poonawala हे नाव ऐकलं की डोळ्यांसमोर उभ्या राहतात त्या त्यांच्या उंची गाड्या, महागडी लाईफस्टाईल, घोड्यांच्या शर्यती. सायरस यांच्या जीवनात या गोष्टींना महत्त्व आहेच, पण त्याहीपेक्षा मोठी जागतिक महत्त्वाची एक गोष्ट सायरस यांच्या नावावर आहे आणि ती म्हणजे सिरम इन्स्टिट्यूट. सिरम इन्स्टिट्यूट हे लसनिर्मितीच्या क्षेत्रातलं मोठं नाव. कोट्यवधी लशींची निर्मिती करण्याची क्षमता, अत्याधुनिक यंत्रणांचा वापर करत गेलेलं गुणवत्तापूर्ण उत्पादन आणि जगात सर्वात कमी किमतीत रुग्णापर्यंत लस पोहोचवण्याचं मिशन ही सीरम इन्स्टिट्यूटची वैशिष्ट्य. या सगळ्या व्यापामागे, दूरदृष्टीमागे जे नाव आहे ते म्हणजे सायरस पूनावाला. सीरम इन्स्टिट्यूटची गेल्या 5 दशकांतली वाटचाल बघितली तर थक्क व्हायला होतं. सायरस पूनावाला आणि सीरम इन्स्टिट्यूटचं घट्ट नातं आहे. सायरस हे पूनावाला ग्रुपचे अध्यक्ष आहेत आणि सीरम इन्स्टिट्यूट या त्यांच्या ब्रेन चाइल्डवर त्यांचं विशेष प्रेम आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावर लहान मुलांसाठी लस उत्पादन करणारी सीरम ही जगातल्या सर्वात मोठ्या कंपन्यांपैकी एक आहे. सायरस यांचा जन्म 1941
Sample complete. Ready to continue?